नमस्कार, आज रेखाच्या किचनमध्ये बनवलेले आहे कैरीचे पन्हे. पाहू शकता एकदम मस्त बनलेले आहे आणि झटपट दहा मिनिटांमध्ये तयार होतं आणि चव जर म्हणाल तर अफलातून लागते आणि आपण बनवून स्टोअर करू शकतो. आणि पल्प घ्यायचा आणि थंड पाणी थोडंसं बर्फ घालून लगेचच प्यायला घ्यायचं. उन्हाळ्यामध्ये एकदम पोटाला थंडावा देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडला तर नक्की लाईक करा. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. तर ह्या फ्रेश कैऱ्या घेतलेल्या आहेत, तोतापुरी कैरी आहे, त्याचे देठ काढून घ्यायचे. सध्या कैऱ्या बाजारामध्ये एकदम फ्रेश मिळत आहेत. तर आपल्याला आता त्यांना उकडून घ्यायचे. पाणी ठेवलंय, त्यावर एक स्टीलची गाळणी ठेवायची आणि त्यावरती आपण वाफवून घेणार आहोत. खूप सोपी रेसिपी आहे आणि पण जर सर्वांनाच आवडत असतं खूप, तर नक्की बनव बनवून पहा एकदा. आणि माझ्या अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी अन्नपूर्णा रेखा या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. आता कैरी छान उकडून झाली, थोडीशी थंड करून घ्यायची आपल्याला आणि त्यातला गर काढून घ्यायचा आहे असा. कैरी कशी उकडली समजायची तर कैरीला आपोआप अशा भेगा पडतात. मिक्सर वगैरे चालवण्याची काही गरज नाही, असंच होते आणि पौष्टिक बनते ते असेच. असा सर्व गर काढून घ्यायचा आपल्याला. कोळी आहे त्याचा पण घ्यायचा आहे, लगेच निघतोय तो, व्यवस्थित शिजले गेली त्याच्यामुळे कलर चेंज झालेला आहे कैरीचा. आता दुसऱ्या कैरीचं काढून घ्यायचंय. कैरी अगोदर स्वच्छ धुवून पुसून घ्यायची, पण गर मोजून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला गूळ त्या अंदाजाने घालायचा आहे. जेवढी कैरी आहे तेवढाच गूळ घालायचा आहे. मी त्याच भांड्यात टाकते, म्हणजे दीड कप गर निघलेला आहे. आपल्याला आता गूळ बारीक कापलेला गूळ घ्यायचा आहे, तेवढा जेवढा गर आहे तेवढाच.
आणि आता ह्याला मिक्स करून घ्यायचंय. मिक्सरमध्ये नाही घालायचं, तुम्हाला जर मिक्सरमध्ये फिरवायचं असेल तरी चालेल, पण शक्यतो जमेल तेवढं असं मिक्स करून घ्यायचं आहे गूळ. त्यामध्ये काळं मीठ घातलंय. तुम्हाला हवं असेल तर चाट मसाला सुद्धा वापरू शकता. तर आता हे व्यवस्थित गूळ मिक्स झालेला आहे. आपण आता छोटी गाळणी असते आपली, त्यामध्ये त्याला आपण पुरण वाटतो तशा पद्धतीने ह्याला हलवून घ्यायचे. बरोबर गर खाली पडतो, म्हणजे गर पण बारीक होतो आणि मिक्सरमध्ये फिरवायची गरज पडत नाही. पाहू शकता मस्त गर पडतोय खाली. पाहू शकता मस्त पडलाय गर. हा एवढा गर निघलेला आहे. आपण आता ह्याला स्टोअर करू शकतो. मस्त झालाय, तयार आहे आपला. आता हा गर काढून व्यवस्थित आणि चला आता आपण पन्ह बनवून घ्यायचंय. त्यामध्ये बर्फ घातलाय आणि हे आपल्याला दोन अडीच चमचे घालायचे. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जसं गोड हवंय कमी जास्त तशा पद्धतीने गर घालायचं आहे आणि वरून पाणी.
मस्त आहे उन्हाचं एकदम मस्त पोटाला थंडावा देणारं हे कैरीचं पन्ह तयार आहे. तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करा. वा, बघू शकता एकदम छान बनलेलं आहे. आणि पुदिन्याची पानं टाकायची आणि सर्व करायचं. तर चला तर मग बनवून पहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.